पऱ्या बिऱ्या, देवधर्म, शाप उशाप हे सगळं झूट आहे. माझ्या मुलाला तुमच्या शतकातल्या गोष्टी सांगू नका. हीच रेणुका आता आपला मुलगा आपल्यावर सोपवणार. आपण त्याच्या खस्ता खाणार, त्याच्या शिक्षणाला पैसे देणार. का जो तो आपल्याला गृहीत धरून चालतो? संताप झाला गौरीचा. आपण पैसे द्यायचे नाही आणि रसिकची जबाबदारीही स्वीकारायची नाही. नाहीच नाही. आपण आपले निश्चय कधीच पाळू शकलो नाही, नवऱ्याच्याही राज्यात आणि मुलगा सुनेच्याही काळात, हे तिच्या लवकरच लक्षात आलं. सून, मुलगा, नातू हक्काने घरात येऊन ठाकले. सून गोडीत वागत होती. मुलगा न दिलेले लाख रुपये मिळवण्याच्या खटपटीत होता. स्वार्थ, लबाडी, खोटेपणा. चीड चीड चिडली होती गौरी. पण रसिक तिच्या बोकांडी बसलाच. तिचं स्वतंत्र मुक्त आयुष्य परत घरात कोंडलं गेलं. तिचा दिनक्रम नातवाच्या सोयीनुसार बदलत गेला. खरं तर या तरुण मुलाचा आधार वाटायला हवा होता. पण त्याचं रात्रीचं जागणं, उशिरा उठणं, न सांगता दिवसेंदिवस घराबाहेर राहणं, लहर वाटेल तसं वागणं, जेवणा खाण्याचा अनियमितपणा, कपड्यांचा, बुटांचा, पुस्तकांचा पसारा, मित्रमैत्रिणींचा राबता, त्यांचं बेशिस्त वागणं, खाणं पिणं पसारा करून ठेवणं, जोराने गाणी लावणं, दंगा करणं अशा कित्येक गोष्टी गौरीला सहन होण्यापलीकडे होत्या. घर म्हणजे धर्मशाळा झाली होती. केव्हाही यावं, कधीही जावं, आजी काय बोलते, काय सांगते याकडे दुर्लक्ष करावं, फोनवर अर्धा अर्धा तास गप्पा मारणं, परट्याला हाती लागेल तो कपडा टाकणं, फ्रीजमध्ये नाना तऱ्हेच्या पेयाच्या बाटल्या भरून ठेवणं अशा कितीतरी गोष्टी खर्च वाढवत होत्या. लुना चालवणं कमीपणाचं वाटत होतं. आजीने स्कूटर घेऊन द्यावी म्हणून तो मागे लागला होता. आश्चर्य म्हणजे असं अनिर्बंध वागणारा रसिक वैद्यकीय कॉलेजात लोकप्रिय होता. हुशार मुलगा म्हणून त्याचे सर कौतुक करत होते. तो छान गात होता, नाटकात कामं करत होता. घरात गाण्याच्या टेप्सचा ढीग साचला होता. रसिकच्या आईबापाला केवढा अभिमान वाटायचा. आजीनं नाना तक्रारी करूनही त्याची दखल त्यांना घ्यावीशी वाटली नाही. तिचा स्वभावच कुणाशी जुळवून घेणारा नाही असा निकाल देऊन चक्क दुर्लक्ष करून आरामात बसली. सगळं असह्य झाल्यावर गौरीने अरविंदला पत्र लिहून कळवलं. रसिकच्या फीप्रमाणे त्याचा इथे राहण्याचा खर्च म्हणून दरमहा दोन हजार रुपये तरी पाठवण्याबाबत कळवलं. अरविंद आणि रेणुका प्रत्यक्षच आले. या घरावर, या पैशांवर आपलाही तितकाच हक्क आहे असं आईला जाणवून दिलं.